नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या घरात हमखास या मोसमामध्ये बनवला जाणारा गाजराचा हलवा. बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी जरी असली तरी खायला आणि बनवायला प्रत्येकालाच आवडतो. सुरुवात करूयात रेसिपीला. येथे आपण तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. आता त्यामध्ये थोडेसे काजू टाकून घेतलेले आहेत आणि त्यांना आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे. त्यांना काढून घेऊयात. आता याच तुपामध्ये साधारण मी पाव किलो गाजर धुवून व्यवस्थित किसून घेतलेले आहेत, तेच आपण त्यामध्ये टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. थोडासा रंग याचा बदलला, थोडासा केशरीसर रंग आला की नंतर मग आपण याला थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून तो व्यवस्थित वाफला जाईल. अशा पद्धतीने आता याचा चांगला रंग बदललेला आहे. तर आणखीन पाच मिनिटे याला झाकून ठेवूयात, जेणेकरून जी वाफ होते ती वाफ मधल्यामध्ये जाईल आणि तो व्यवस्थित वाफला जाईल. बघू शकता. आता यामध्ये आपल्याला एक वाटीभर दूध टाकून घ्यायचं आहे. दुधाचं प्रमाण गाजराची क्वांटिटी बघून टाका. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखीन फक्त दोन मिनिटे आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी हा बनून तयार झालेला आहे, पण थोडंसं वाफवून घ्यायचं आहे आणि नंतर साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण साधारण यासाठी मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकता, जसं आपल्याला गोड लागतं त्या पद प्रमाणात. आता याला आणखीन थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स जे आपण तळून घेतले होते ते बदाम यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि झाकून ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटे झाकून ठेवूया, जेणेकरून जे साखरेचं पाणी झालेलं आहे तेही व्यवस्थित आटलं जाईल आणि आपला हलवा हा बनून तयार झालेला आहे. थोडंसं पाण्याचं प्रमाण खालच्या साईडला आहे, पण तितकंच ओलसर राहायला हवंच, कारण खाते वेळेस ते थोडासा रस उतरला जातो. तर अशा पद्धतीने आपला हलवा बनवून तयार झालेला आहे मंडळी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.